मग जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक असतील का?
पण जातीसाठी छगन भुजबळ साहेबांसारखं, गोपीचंद पडळकर साहेबांसारखं हिंमत आहे ना आमच्यात, हिंमत हिंमतला किंमत असते म्हणतात ना, आणि त्या हिमतीवरच तुम्ही आज आमदार झालेले एकशे चाळीस पन्नास जे आमदार मराठ्याचे आहेत आणि तुमच्यामुळंच म्हणजे आमच्याच लोकांनी आमचाच घात केलेला आहे. त्यामुळं प्रस्थापित तर ज्यांच्या ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडतील त्यांनाही द्या, धनगरांनाही द्या, मुस्लिमांना आरक्षण द्या. हिंमत आहे ना आमच्यात, हिंमत हिंमतला किंमत असते म्हणतात ना, आणि त्या हिमतीवरच तुम्ही आज आमदार झालेले एकशे चाळीस पन्नास जे आमदार मराठ्याचे आहेत आणि तुमच्यामुळंच आम्हाला ट्रोल केलं जातं आमच्या समाज बांधवांना की म्हणतात मराठ्याचे सगळे हे. आता ते मागं मी एक ते धनगर समाजाचे मोठे नेते त्यांनी म्हणले होते एका कार्यक्रमामध्ये की यांचे सगळे एकशे ऐंशी आमदार असून यायच्या न्याय समाजाला न्याय देऊ शकत नाही, आपल्या समाजाला काय न्याय देऊ शकते, हे त्या आमदारांनी बोलून दाखवलं होतं. आणि तीच शोकांतिका आहे आमची, म्हणजे आमच्याच लोकांनी आमचाच घात केलेला आहे. त्यामुळं प्रस्थापित जे राजकारणी या सगळ्यांना विनंती, मनोज जरांगे पाटील नेहमी म्हणतात की तुम्ही आता जातीसाठी एक व्हा, तुमचे पक्ष भलेही वेगळे असू द्या, पण जातीसाठी छगन भुजबळ साहेबांसारखं, गोपीचंद पडळकर साहेबांसारखं हे जे लोक स्वतःच्या जातीच्या आज जे जेवढे लोक स्वतःच्या जातीच्या ओबीसी समाजासाठी जे भांडतायत, आणि आम्ही ओबीसी समाजाच्या विरोधात नाही, ओबीसी समाजाचं ताट हिसकावतच नाही, कारण फक्त मराठवाडा जर सोडला तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश आणि कोकणात सगळे मराठे हे कुणबी ते फक्त मराठवाड्याचा प्रश्न आहे. त्यामुळं आम्ही काही वेगळं मागत नाही, आम्ही ऑलरेडी ओबीसीत आहोत आणि राहणार, आणि आम्ही ते मिळून राहणार. आम्ही कुठल्याही ओबीसी समाजाचं ताट हिसकावून घेत नाही. आणि आमची तर भूमिका अजून ही आहे की मुस्लिम समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे, धनगर समाजाला मिळालं पाहिजे, ब्राह्मण समाजाच्या काही कुणबीच्या नोंदी सापडल्या, जरांगे पाटील म्हणले की त्यांनाही द्या, मारवाडी समाजाच्या सापडल्या कुणबीच्या नोंदी त्यांनाही द्या. म्हणजे आमचं असं नाही फक्त आम्हाला द्या, तर ज्यांच्या ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडतील त्यांनाही द्या, धनगरांनाही द्या, मुस्लिमांना आरक्षण द्या. कारण आपण बघितलं असेल, आणि दलित समाजाचे पण न्याय प्र प न्याय त्यांना द्या. कारण आज तुम्ही बघितलं या राजकीय याच्यामध्ये दलित समाजाला नेतृत्व नाही, दलित समाजाचे आमदार जास्त नाहीत, मुस्लिम समाजाचे जास्त आमदार नाही, धनगर समाजाचे नाही. हे असं सामाजिक लढा कुठल्या जातीचा जर कोणी उभा केला तर त्यातल्या एका नेत्याला आमदारकी देऊन हे शांत करण्याचं आजपर्यंत काम केलेलं आहे. पण लोक आता हुशार झालेले, त्यामुळं आमच्यासोबत दलित, धनगर, बंजारा, ओबीसी आणि मुस्लिम आमच्यासोबत याच्यामुळे की आता मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सर्वसामान्यांचं सरकार आणायचं.
मग मग जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक असतील का?
शंभर टक्के सगळे जाती धर्माचे लोक मनोज जरांगे पाटील यांना येऊन भेटतात. मुस्लिम समाजाचे मौलवी असतील, मुस्लिम समाजाचे मोठमोठे नेते, ख्रिश्चन समाजाचे असतील, धनगर समाजाचे असतील, दलित समाजाचे, ओबीसी समाजाचे पण. म्हणजे आज हे दोन चार जे लोक विरोध करते ना, त्या ते नाही नेते नाही, त्या सर्वसामान्य ओबीसी नेते पण भरपूर आहेत. ते सगळे लोक म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. आणि मग तेच म्हणतो ना, मनोज जरांगे पाटील हे वीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट सर्व जाती धर्माचे जेवढे हे नेते आहेत यांना बोलवणारे त्यांच्या काय भूमिका आहेत त्या सगळ्या जाणून घेणारे. आणि मग एकोणतीस ऑगस्टला सगळ्या समाज बांधवांच्या भावना जाणून घेतल्यानंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं काय करायचं, किती कुणाला द्यायच्या नाही द्यायच्या, पाडायचं का तटस्थ राहायचं, ही भूमिका दादा सांगणार आहे.